श्री स्वामी समर्थ. आज आलो आहे आपण गबळ पेटवायला वावरातील. ते गबळ अशा पद्धतीने ओला असल्यामुळे पेटत नाही. मोठी कॅरी बॅग आणलेली मी, इनर मुरघासाचं. तर आपण पाहू शकता, प्लॅस्टिकमुळे किती छान पेट घेतलेला आहे आणि खूप छान असा पेटलेला आहे ते. इकडून आपण घेऊ शकतो असं. दुसरीकडे न्यायचं आहे. हे बघा. हे बघा कसं पेटलेलं आहे ते. हे बघा, ते छान असं पेटलेलं आहे गबळ. श्री स्वामी समर्थ. लोकांच्या सगळ्या मेहनती तयार झालेलं आहे. आमचं वावर वल्लं असल्यामुळं काहीच करता येत नाही आहे आणि काही पर्याय पण नाही आहे. हे बघा, या शेतकऱ्याने बोरीचा बाग लावलेला आहे. किती छान असं रोपटं दिसतंय ते, आपण बघू शकताय. किती छान असं वाटतंय, मस्त असं. गबळ उडत आहे अंगावरती, पण इकडून येऊया. इकडं पण टाकूया, हे पण पेटून जाईल. पेटलं इकडं, हे बघा. ऊस जवळ असल्यामुळे इकडं थांबावं लागतं. नको उगाच कोलती कालती वडायला, लोकाच्या नुकसान करायला. बघा, इकडे पण ऊस आहे आणि इकडे पण ऊस आहे. इकडं बघू शकता, शेवग्याला शेंगा आलेल्या आहेत काय आपण, म्हणजे थोडा वेळ पण मिळेल इकडं आणि शेंगा पण मिळतील.
बघू शकता, एक एक शेंग मिळालेली आहे. इकडं दुसरी एक आहे इकडं, ती पण काढू शकतो आपण. दोन तीन आहे मस वरती. हे बघा, दृश्यामध्ये पहा. एक मिळाली. दृश्यामध्ये पहा. इडली सांबारसाठी आज चांगली असती. मुलींना खूप आवडतं माझ्या इडली सांबार. ओके, धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मला.